हलकर्णी फाट्यावरून नागणवाडी आठ ते नऊ किलोमीटरचा प्रवास आहे. तर एक दहा मिनिटाचाच रस्ता आहे आणि रस्ता चांगला असल्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही. पण नागणवाडीचा बाजार हा फक्त रविवारचा असतो, त्यामुळे गर्दी पण असते. सकाळी गर्दी असते आणि संध्याकाळी चार नंतर भरपूर गर्दी. तर आम्हाला आवरता आवरता आता वाजले तीन साडेतीन झाले, त्यामुळे दुपारची वेळ आहे, त्यामुळे एवढी जास्त गर्दी नसेल. आणि हा जो बाजार आहे तो नेमका मेन जो हायवे आहे त्याच्या दोन्ही बाजूनेच भरतो, त्यामुळे गर्दी असते भरपूर वाहनांची पण, आणि बाजार असल्यामुळे लोकांची पण गर्दी असते, त्यामुळे गेला तर सावकाश या जा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत नागणवाडीच्या बाजारात.
परवा मोठ्याच्या मोठं झाड पडलं. हे काय डाव्या बाजूला
अगं बाई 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 बाई, जुना आहे बघ पूर्वीचं. वडाच असणार.
पुरा रस्ता ब्लॉक झाला, पुरा रस्ता इकडे या इकडे या घरावर नाही गेलं.
वडाचच आहे ते, का पिंपळाचं आहे? वडाच आहे.
वडाच आहे.
पारंब्या आहेत. गाडी कुठं लावणार? पुढे सगळं.
गाडी आम्ही मच्छी मार्केट.
दुपारचे साडेतीन वाजले, तर गर्दी बघा थोडीशी कमी आहे, पण आता चार साडेचारचा सुमार चालू झाला ना की परत गर्दी वाढते. दुपारी थोडीशी रहदारी कमी असते आणि सकाळी भरपूर गर्दी असते, कारण चंदगड भागातले जे आजूबाजूची छोटी छोटी गावं आहेत ना, तर ते लोक सगळे भाजीपाला न्यायला इथेच येतात. आणि आता मिरच्यांचा सीझन आहे, मे महिना आहे, तर चटणी बनवण्यासाठी मिरच्या स्वस्तमध्ये मिळतात आणि चांगल्या मिळतात म्हणून तेही येतात इथे लोक. लग्नामध्ये ज्या च चटणी बनवण्यासाठी जे साहित्य लागतं, मसाला म्हणा, मिरच्या म्हणा किंवा रोळी, बुट्टी, हे सगळं सामान इथे मिळतं आपल्याला. बेळगावला जाण्याची गरज नाही आहे. जर एखाद्या वेळेस आपल्याकडे वेळ कमी असेल तर नागणवाडीत येतो आम्ही, नाहीतर मग ऑप्शन आमचा दुसरा म्हणजे बेळगाव मेन मार्केट. तर आता आलेलो आपण नागणवाडीच्या बाजारामध्ये आणि भाज्या बघा किती फ्रेश फ्रेश मिळतात. सगळ्या प्रकारचे फ्रूट, सगळ्या प्रकारच्या भाज्या, असं एकही गोष्ट नाही की इथे मिळत नाही. तर मी आता तुम्हाला दाखवते एक एक गोष्ट किंवा भाजीपाला. मोठ्याच्या मोठं मच्छी मार्केट आहे, ते थोडंसं याच्या बॅक साईडला बसतं. तर हे बघा नागणवाडी बाजारमधलं मच्छी मार्केट, एकदम फ्रेश मासे असतात, बांगडे, सुरमई म्हणा, प्रॉन्स म्हणा, सगळं काही फ्रेश मिळतं इथे. हे बघा खूप मस्त मस्त फ्रेश ताजे ताजे मासे मिळतात इथे. तर तुम्ही आला तर इथे तुम्ही मासे घेऊ शकता.
शार्क मासा बघा, शार्क अगदी फ्रेश फ्रेश असा शार्क आमच्या नागणवाडीमध्ये भेटतो. कुणाला जर आवडत असेल तर नक्की तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर वाळलेले सुके बांगडे, मासे, मच्छी सगळं मिळतं. त्यानंतर ओले मासे तर तुम्हाला मिळतातच चांगल्या दरात आणि चांगल्या प्रकारचे. तसे सुके मासेही भरपूर साऱ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे आपल्याला मिळतात तिथे. झिंगे म्हणा, मासे म्हणा, खूप वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात आणि ते पण छान असे योग्य दरात मिळतात. तर अजून एक तुम्हाला वेगळा मासा मी तुम्हाला दाखवते. तर हा समोर जो दिसतोय तुम्हाला मोठा मासा, तर तो त्याचं नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर याला म्हणतात वाघळी मासा. मला पण हा माहिती नव्हता, मी खाल्लेला होता पण मला माहिती नव्हतं नाव याचं. तर मी काकांना विचारलं तर म्हणतात वाघळी मासा. तर त्याचं
मोरी आहे, तो पण मोरी आहे. ही वाघ ही मासळी ना?
गर्दी बघा, दुपार झाली, दोन किलो घेतले. दुपारचे वाजलेत आता जवळजवळ चार वाजत आले आणि बाजार पाठीमागे तुम्ही बाजार बघू शकताय. तर जवळजवळ चार वाजलेत आणि अजून सुद्धा बाजार फुल आहे. संध्याकाळी सहा साडेसहा पर्यंत असतो बाजार आणि इथे तुम्हाला सगळं काही मिळेल. ओला बाजार, सुका बाजार, सगळं काही, आईस्क्रीम, माशांपासून सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. तर तुम्ही कधी कुणाला कुणाला माहिती आहे हा बाजार ना नागणवाडीचा? जर इकडच्या भागातले असतील तर तुम्हाला माहितच असेल, लग्नामध्ये जे म्हणजे बुट्ट्या, रोळ्या वगैरे सगळं लागते ते इथेच मिळतं. तर बेळगावला जर जायला तुम्हाला वेळ नसेल तर इथून तुम्ही घेऊ शकता. नाहीतर मग आम्हाला बेळगाव, ना, ना, नागणवाडी, चंदगड आणि बेळगाव, मग मोठा बाजार म्हटलं तर आम्हाला जवळ हेच आहे, तर आम्ही इकडेच येतो. रविवारी इकडचा बाजार असतो, गुरुवारी चंदगडचा बाजार असतो. तर हे बघा, आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही काजूचा सीझन आहे, तर काजू कसे किलो आहे ते आम्ही आपण विचारूया. चला, काजू कशी आहे किलो? कशी चांगली आहे की मम्मी या वेळेला? वाटते कोथिंबीर भारी आहे, लगेच तिकडे बी निसरायचं नाही. गरमी खूप आहे, ऊन आहे, म्हटलं तरी थोडासा आईस्क्रीम खावा. या मग आईस्क्रीम खायला. बाजारात आलं ना की काहीतरी आईस्क्रीम, चहा किंवा काहीतरी नक्की होतंच. तर भरपूर दिवसांनी मी आली आहे, म्हणजे गावाकडे आल्यावरती कधीतरी येतो ना तर पप्पाच घेऊन जातात जर बाजाराला आलो तर. तर मग मासे खास घ्यायचे होते, पप्पा म्हटले की चल तुला दाखवतो कसे मासे घ्यायचे, त्याच्यासाठी आलोय. तर या मग आईस्क्रीम खायला या.
कांदे घ्या कांदे, लसूण घ्या साठ ला किलो, शंभरला दोन किलो. कांदे घ्या कांदे, लसूण घ्या लसूण. कांदे घ्या दहा रुपये किलो, पन बारा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. लसूण घ्या साठ ला किलो, शंभरला दोन किलो,
मोठा छोटा
ठीक आहे.
पंधरा रुपये किलो. लसूण घ्या साठ ला किलो, शंभरला दोन किलो. लसूण घ्या लसूण. कांदे घ्या दहा रुपये किलो, पन बारा रुपये किलो, पंधरा रुपये किलो.
बघा, एक पिशवी शंभर रुपये. कांदे स्वस्त झालेत आता, दहा रुपये किलोने कांदे झालेत. तर पांढरे कांदे फक्त थोडेसे महाग असतात, कारण आता तिखट बनवायचे आहे, चटणी बनवायची आहे, त्यामुळे मग आता त्याच्यासाठी आम्ही पांढरे कांदे घालतो चटणीमध्ये. तर मग पांढरे कांदे घेतलेत. पिशवी ही शंभर रुपयाला पिशवी मिळाली पांढऱ्या कांद्यांची. नागणवाडीचा बाजार हा रस्त्याच्या मेन हायवेच्या दोन्ही साईडून बसतो. तर कधी आलात तर गाड्यांची गर्दी खूप असते रविवारी, त्यामुळे गाड्या सावकाश चालवा आणि रस्ता क्रॉस करताना हळू काळजीपूर्वक करा. तर नागणवाडीत आल्यावरती तुम्ही कधी इथले टोस्ट, खारी, बटर कधी खाल्लेत का? मला तर गावाकडचे भरपूर प्रमाणात बटर आवडतात, कारण सिटीत जे पुण्यात मिळतात ते असे इकडचे गावाकडची टेस्ट नसते. तर आम्ही कधी पण जाताना गावाकडचे नक्की घेऊन जातो. हे मसालेदार टोस्ट, खारी, बिस्किट किंवा बटर खास करून जे असतात ते खूप छान मिळतात इथे. आणि तुम्ही कधी खाल्लेत का नागणवाडीतले हे नक्की कमेंट करून सांगा, कोणाला माहिती असतील तर. आ साठ. ती लसूण दाखवते तुम्हाला, स्वस्त झालाय त्या लसूण.
चाळीस, अर्धा किलो सत्तर.
हा, आणि ही
सात रुपये, सत्तर रुपये किलो.
हे काय अर्धा किलो आहे? कसं आहे केवढं? दे
ही कशी?
पाव किलो चाळीस, अर्धा किलो सत्तर.
दे.
अर्धा किलो सत्तर.
पन्नास धरून दे की.
साहेब काय कुठे? तुम्हाला आज एक प्रकार दाखवते, बिब्बा. हा आहे ब्लॅक कलरचा जो दिसतोय तो बिब्बा. हा प्रकार कोणाला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा.
बाजार बघितला किती मोठा आहे, खूप मोठा आहे बाजार, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास पाहिजे सगळं जर फिरायचं म्हटलं तर. मम्मी म्हणते तुला अर्धा तास नाही पुरवायचा, एक तास फिरायला पाहिजे जर सगळं घ्यायचं असेल तर. आणि गाड्या बघा रस्त्यावरती ना खूप गर्दी असते, त्यामुळे आला तर सावकाश सावकाश यायला पाहिजे, कारण रोडवरच बाजार होतो ना, त्याच्यामुळे खूपच गर्दी असते.
चारशे
कसे ते
पायरी येते पायरी.
कसं आहे
चारशे रुपये.
आणि तो कुठला आहे?
हे हापूस आहे, देवगड हापूस.
हा कसा आहे?
तीनशे, ते चारशे, ते पाचशे.
तीनशे, चारशे, पाचशे, हा सहाशे. बस बघा लाल परी आमच्या इथली चंदगड बेळगाव, चंदगड बेळगाव लाल परी लाल. कसा आहे फणस? हं? हं? बाजार बघितला असेल तुम्ही, इतका मोठा आहे ना बाजार, खूप म्हणजे एक तासभर तरी पाहिजेत. आणि काजूचे दर पण यावेळेला चांगला आहे, म्हणजे एकशे साठ रुपये किलोने चालली आहे काजू. नागणवाडीचा बाजार. घेतली बघा मम्मीने छोटीशी, म्हणजे काही पण धान्य वगैरे भाजीपाला काही पण धुवून स्वच्छ कडधान्य धुता येतात किंवा तांदूळ वगैरे पाण्याने धुवून गाळता येतात. तर हे बघा तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला सांगा, बुट्टी. आणि नागणवाडीचा आपण बाजार करून सगळं सामान घेऊन आपण थेट घरी आलेलो आहोत.
झाला बाजार.
भरपूर असे मासे, प्रॉन्स सगळं घेऊन आपण घरी आलेलो आहोत. आणि तुम्हाला आजचा आपला आपला नागणवाडीचा बाजार कसा वाटला, काय काय मिळतं हे तुम्ही सगळं पाहिलं असेल तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चंदगड भागातले असाल तर तुम्ही नागणवाडी व्यतिरिक्त आणि कुठे कुठे जाता बाजार करायला हेही सांगा. तर कारण छोटे मोठ्या गावामधली जे आजूबाजूची लोक आहेत तर ती सर्रास नागणवाडीमध्येच जातात किंवा बेळगावला जातात, चंदगडला जातात. तर आपले चंदगड व्यतिरिक्त अजून काही सबस्क्रायबर आहेत भरे भरपूर असे, तर ते तुम्हाला काही ऑप्शन आहे तुमच्या इथे बाजार करण्यासाठी, आठवडी बाजार भरण्यासाठी, घरात माळवं भरण्यासाठी, तर तुम्ही कुठे जाता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या इथला चंदगडमधला बाजार तुम्हाला कसा वाटला हे पण सांगा. आणि आमच्या इथे काय काय मिळतं हे तर तुम्ही पाहिलंच असेल, तुमच्या इकडे याच्या व्यतिरिक्त अजून काय मिळतं हे पण कमेंट करून सांगा. आणि आपले गावाकडचे व्लॉग कसे वाटतायत तुम्हाला हे नक्की सांगा. तुम्ही असे छान छान कमेंट करतात, मला खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला असं वेगळं वेगळं काही काही दाखवण्याचा मी न नक्कीच प्रयत्न करीन. जोपर्यंत मी गावी आहे तोपर्यंत नक्कीच काय काय वेगवेगळं वेगवेगळे ठिकाणं आमच्या चंदगड भागामधले वेगवेगळी ठिकाणं म्हणा किंवा मंदिरं म्हणा, जे काही मला पॉसिबल होईल ते नक्की मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.